स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जतमध्ये राष्ट्रवादीच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार कर्जत मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची कर्जत येथील रॅडिसन ब्लू या हॉटेलमध्ये हाय व्होल्टेज बैठक पार पडतीये. कर्जत खालापूर मतदारसंघातून सुधाकर घारे यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी सर्व पदाधिकारी आग्रही असून महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे मागणी करण्यात येणार आहे. तसंच उमेदवारी न मिळाल्यास आम्ही महाविकास आघाडीचा पर्याय निवडू असा इशारा देखील देण्यात आलाय. कर्जत खालापूर मतदारसंघातून सुधाकर घारे यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळावी या मागणीवर सर्व राष्ट्रवादी दादा गटातील नेते ठाम असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून आता जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. मतदारसंघातील राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन ही मागणी हे लावून धरणार आहेत. तसंच त्यांची ही मागणी मान्य न केल्यास येत्या एक महिन्यात राष्ट्रवादी अजित पवार गटात मोठा राजकीय भूकंप घडण्याची चिन्ह आहेत. सुधाकर घारे हे राष्ट्रवादीतून बाहेर पडून महाविकास आघाडीचा पर्याय निवडू शकतात. त्याप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटासोबत बोलणी सुरू असल्याचं बोललं जातंय. महत्त्वाचं म्हणजे पडद्याआड घडत असलेल्या या सर्व घडामोडींमागे खासदार सुनील तटकरे हे केंद्रस्थानी असल्याची माहिती मिळतेय. सुधाकर घारे यांच्या उमेदवारीसाठी स्वतः खासदार सुनील तटकरे हे फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जातंय. कर्जत खालापूरमध्ये सध्या शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे आमदार आहेत. सिटिंग आमदार हा महायुतीचा असताना सुधाकर घारे यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे महायुतीत नवा वाद निर्माण होणार आहे. तेव्हा आगामी काळात सुधाकर घारे यांच्या दबाव तंत्रापुढे महायुती झुकणार की घारे वेगळी वाट निवडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.